मालेगावच्या गिरणा धरणाचा एक दरवाजा उघडला. धरणामधून 1,500 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग. जळगावमध्ये नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. वर्ध्याच्या देवळी गावाला गारपिटीचा तडाखा. गहू, चना, तूर, कपाशीचं मोठं नुकसान, तर खासदार रामदास तडस नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर. ससून रुग्णालयामधून आरोपी पळाला. उपचारासाठी आणला असता पोलिसांच्या हातून निसटला आरोपी. शोध सुरू. माजी आमदार संजय कदम यांच्यावर गुन्हा दाखल. जुगार अड्ड्यावर कारवाई करत असताना अटकाव केल्यानं गुन्हा दाखल. ट्रॅफिकमुळे लोणावळ्याच्या चिक्की विक्रीमध्ये घट. लांबच लांब रांगांमुळे पर्यटकांची चिक्कीकडे पाठ, तर दुकानदारांची तोडगा काढण्याची मागणी. अमरावतीमध्ये चित्ररथातून होणार शासकीय योजनांचा जागर. 216 गावांमध्ये फिरणार चित्ररथ. जिल्हाधिकाऱ्यांनी दाखवला हिरवा झेंडा. शॉर्ट सर्किट झाल्यामुळे फॅब्रिकेशनचं दुकान जळून खाक, तर बीड शहराजवळील नामलगाव फाटा येथील घटना. जळगावच्या निंभोरा सीम इथं कानिफनाथ उत्सवाला सुरुवात. 250 वर्षांपासून सुरू असलेली कानिफनाथ यात्रा एकात्मतेचं प्रतीक, तर यात्रेसाठी पंचक्रोशीतून भाविक दाखल. नारळामध्ये रेखाटलं मनोज जरांगेंचं चित्र. जामखेडच्या चित्रकार शिक्षक नवनाथ बहिर यांचा प्रयोग. वर्ध्यामधल्या संस्कृती महोत्सवाकडे वर्धाकरांनी फिरवली पाठ. खुर्च्या रिकाम्या राहिल्यानं प्रशासनाची नाचक्की. सांगलीच्या किर्लोस्करवाडीमध्ये भुयारी मार्गाचं काम 3 महिन्यांपासून रखडलं. प्रवासी संघटनेचा रेल रोकोचा इशारा. समृद्धी महामार्गावर होणाऱ्या अपघातांची मालिका सुरू. सलग दुसऱ्या दिवशी भीषण अपघात, तिघांचा जागीच मृत्यू. नगर सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर शेतकऱ्यांचा रास्ता रोको. सीना धरणातून उजव्या कालव्याद्वारे आवर्तन सोडण्याची मागणी. रावेर तालुक्यामध्ये खानापूर गावामधील संत कानिफनाथ महाराजांच्या यात्रोत्सवाला सुरुवात. यात्रोत्सवामध्ये खानदेशचे प्रसिद्ध वरणभट्टीचा महाप्रसाद.
सोनमर्गमध्ये बर्फवृष्टी. जवाहर इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनिअरिंगच्या वतीनं स्केटिंग कोर्सचं आयोजन. हिमाचल प्रदेशामध्ये जोरदार बर्फवृष्टी. कुफरीमध्ये सगळ्याकडे पांढरी शुभ्र चादर, तर बर्फवृष्टीमुळे पर्यटक देखील सुखावले. राजधानी दिल्लीमध्ये गेले 4 दिवस थंडीचा कहर. जागोजागी शेकोट्या, दिल्लीवर धुक्याचं साम्राज्य. आणि तब्बल 500 वर्षांची परंपरा असलेल्या गोवा कार्निवलची दणक्यात सुरुवात. पणजी, म्हापसा, वास्को आणि मार्मगोवामध्ये पर्यटकांचा ओघ.